प्रश्न क्रमांक 1, कोणत्या वेळी पपई खूप टाईट लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे लग्न झाल्यावर पहिलीच वेळेस आनंद घेताना. प्रश्न क्रमांक 2, मानवाला पपईकडे आकर्षित करणारी गोष्ट कोणती? या प्रश्नाचे उत्तर आहे प्रेमळ वाणी व सुडेल व आकर्षित बांधा. प्रश्न क्रमांक 3, कोणता जीव मानवासारखा सहवास करून आनंद घेतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, डॉल्फिन मासा. प्रश्न क्रमांक 4, कोणती अशी गोष्ट आहे जेथे हात गेला की संपूर्ण शरीर गरम होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे आंब्यावरील टोकावर गेल्यास.